भरलं पूर्ण, फुल गर्दी. चिकन मी तर मला वाटतं मुश्किलने मटन बिटन भेटत असेल.
हिच्या पोरगीचं झालं असतं, पण हिची पोरगी पोरगी प्रेग्नेंट आहे ना, नाही तर हिच्या पण होता.
हे आता सगळं उचलून तुला डोक्यावरून न्यायचं आहे,
विशाल सायलीचं झालं असतं, पण सायली आता
डोक्यावरून न्यायचं तुला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एक नवीन व्हिडिओमध्ये. काल गौरी काल संध्याकाळी तर गौरी हरलेले आहेत, आज गौरींचा ओवसा आहे आणि माझ्या बायकोचा पण पहिला ओवसा आहे. ते सामान आम्ही आम्ही आधीच आणून ठेवलेलं, त्याचं काही टेन्शन नाही. आज नॉनव्हेजचा बेत आहे आमच्याकडे, तेच घ्यायला मी चाललो आहे सकाळ सकाळ. आता भल्या पहाटे चिकन आणायला चाललं आहे, पण तिकडे गर्दी मजबूत असते म्हणून स सकाळी लवकर जायला लागतं. ॲक्च्युली मी चाललो आता नऊ वाजता. आमच्याकडे घरी थोडे पाहुणे आलेत, थोडे नाही सगळे पाहुणे. बघू आता काय सीन, चिकन भेटतंय की नाही आपल्याला, काय भेटतंय, किती वेळ लागतंय ते तिथे गेल्यावरतीच कळेल आपल्याला डायरेक्ट. कारण तिथे गर्दी मजबूत असते बाई, मजबूत मजबूत बोले तर मजबूत, बोले तर तकलीफ. तिथं पण खड्डे आहेत ना वरच्या वाटेत भरपूर आहेत. बघू आता काय किती वेळ जातोय, चला जाऊया बघूया काय सीन आहे. की किती फक्त दहा पंधरा मिनिटात, कारण मी पुढे आलोय बघा. चिकन आणि मटन, एक मस्त मटन घेतलं आणि चिकन घेतलं, दोन्ही पण घेतलेलं आहे आपण. तिथे गर्दी खूप होती वैजीवर, वैजी म्हणून वैजी नाही सॉरी गणेश खिंड आहे, गणेश खिंडीवर. मग आता काय इथं पुढे आलेलो थोडा, मला एवढं आलो आहे तर थोडं पुढं जाऊया. गर्दी पण नव्हती, पटापट फटाफट घेतलं बाई. चला आता जाऊया, पाऊस पण नाही आज, जाऊया फटाफट फटाफट. आता तिकडची गर्दी दाखवतो मला, किती मजबूत गर्दी होती बाई तिकडे. मला तर वाटतं मला बारा तरी वाजले असते. आता किती वाजले, साडेनऊ वाजले ना, तिकडे मला बारा तरी वाजले असते, कन्फर्म बारा होते.
बारा वाजता मला मग आम्हाला जेवायला वेळ वेळ गेला असता परत. चला जाऊया आपण. इथे तर फुल गर्दी, फुल गर्दी. हे बघ भरलं पूर्ण, फुल गर्दी. चिकन इथं मला वाटतं मुश्किलने मटन बिटन भेटत असेल त्या लोकांना. फुल गर्दी आहे खाली. काय बोलणार आता, आपलं वरती रस्ता चढलेला आहे आपण, काही हिशोब नाही आपला. तर पाच मिनटात पोचून जाऊ. आता जस्ट तयारी चालू आहे, श्रद्धाच्या उशाची तयारी चालू आहे.
हिची आम्ही रात्री सगळे भरून ठेवली होती दोघींनी आम्ही.
हे सगळं तुला पाच पाच फिरवायचं ना गोल गोल डोक्यावर घेऊन इथं जायचं आहे
हो, मी काढला नव्हता फोटो तिचा.
तुझ्या, इथं जायचं आहे, गावाला जायचं आहे तुझ्या. चालत जायचं पण
हा नाही नाही, तिकडून इकडे यायचं असतं.
चालत यायचं ना,
तुम्ही काही न घेता चालत जाऊन दाखवा.
चालत यायचं, चालत.
नाही नाही, तिकडून इकडे यायचं,
ती पाच सुपं उचलायचं आणि चालत यायचं त्याच्यातून,
तिकडून इकडे यायचं, इथून परत माहेरी जायचं, उजायचं आणि माहेरी जायचं परत. आणि हा तिकडून यायचं परत इथून घरी जायचं तुझ्या, कारण गवर माहेर माहेर येते.
समजलं का? सुपं उचलून चालत जायचं ते.
कधी येते गौरी येतात त्या दिवशीच मुलीला आणतात माहेरी.
हा मग ह्या आता वंशवाल्या आहेत ना, त्या माहेरीच सगळ्या, इथे नाहीच कोण, म्हणजे आदल्या दिवशीच त्या जातात घरी, त्या इथे नाही जातात कोण.
गणपती बाप्पा मोरया.
हे बोलली गणपतीला जायचं.
बघत राहतो मी.
त्या निघतात. खाली पाय बघा, पाय घसरेल. हो पाऊल जपून, पाऊल.
आणि सगळं रेडी झालेलं आहे.
हा पण आहे.
कोण? मग मी स्वामी आहे.
स्वामीच बोलायचे नवऱ्याला, स्वामीच बोलतात.
अच्छा असं आहे का? अरे कम बॅक
तिला बाबा भरवतात.
मॅडम, बोला काहीतरी जरा.
तेच भरवतात, ते एवढं खाते ती पोटभर.
ये
मी भरवलं खात नाही एवढं.
हिच्या पोरगीचं झालं असतं, पण तिची पोरगी पोरगी प्रेग्नेंट आहे ना, नाही तर हिच्या पण होता.
हे आता सगळं उचलून तुला डोक्यावरून न्यायचं आहे,
उषा सायलीचं झालं असतं, पण सायली आता प्रेग्नेंट आहे ना, सायलीचं झालं असतं ना.
डोक्यावरून न्यायचं तुला कामेरीत डायरेक्ट.
ए मला टाक नाही ते,
मग तू घे, ठेव तुझा सूप.
आता इथे ठेवायला लागेल. दे तांदूळ कमी आहेत ग ह्याच्यात, करंट.
काय वड्या बसल्या होत्या त्या.
वडे करून झाले कधीच, बाराच्या आधीच वडे करून झाले त्यांचे.
कधी झाले कधी?
गाडी घेऊन आला?
हो.
हा,
सकाळी आले ते ते लोक रात्री दोनला बसलेले.
बोललीस ना मगाशी.
म्हणजे मुंबईत आला तुम्ही?
हो तीच द्यायची असं करतात. ठेवा ना आता इथे. बोल.
आणि आता आरती कशी चांगला मोबाईल आहे.
आणि आता एकच सूप घेऊन जायचं, त्या काकांना द्यायचं. आता कधी करणार ते? आताच करायचं असं सगळं.
तीन चार पाच सहा.
पाच
आमचं वाण देऊन झालेलं आहे, जेवायला बसलेलं आहे. काय मग कितीचा टार्गेट झाला?
मोजले नाही अजून.
मला देणार ना ते?
सॉरी,
हे बघ कशी भरते.
तुलाच बोलतात. मटण का खातेस?
चला जेवूया. कोंबडी वडे आहेत, मटण आहे.
अयो श्रद्धा, हे एवढं कोण काढणार?
तू खा उद्या,
म्हणजे काय उद्या गुरुवार आहे मग.
अय्या, परवापर्यंत राहील काय?
आपल्याकडे फ्रीज पण आहे.
पण आपण जाणार ना परवा.
ते आता सगळं ओसा बिसा करून झालेलं आहे. जेवून बिवून मस्त जेवलो, मजा आली त्याला जेवायला. चिकन भरपूर, एक महिन्याने खाल्लं बाई मी चिकन. आणि एक जादू दाखवत आहे बघ. हे बघा, बघ कसं खा घेऊन चाललंय बघा. मुंग्या बघा कसं घेऊन चाललंय. हा बाबू चल चल बाय, चल बाय, आज पार्टी आहे बाय, आज पार्टी आहे बाय, चल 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 चल. किती झालं? एक दोन तीन चार पाच सहा सात, सहा वा सात. दोघं तिकडे घसतात, दोघं इकडे घसतात. हा बघ इथं पण आहे, हो इथं लाईन लागली आहे. आज पार्टी आहे यांची, पार्टी आज. हो बघ इकडे पण आहे, मोठा आहे. पार्टी आज, पार्टी आहे इनका. आता जसं आवडान पोरं आलेलं भोमातले. हा बघा, हा बघा, याचं आगमन झालेलं आहे. हा भोमाचा राजा, भोमाचा राजा, कालुस्ताचा, सॉरी कालुस्ताचा राजा. आता जस्ट मी झोपून उठलेलो आहे, कारण दुपारी मजबूत जेवलेलं आहे, नॉनव्हेज होता म्हणून. आता उठलेलं आहे, साडेआठ वाजलेले आहेत, संध्याकाळीच झोपलेलो आहे. आता वेळ झालेली आहे आरतीची, इथं आलेली आहे आरती पुढं. आता ॲक्च्युली मलाच उठायला लेट झालेलं आहे, तर जाऊया थोड्याच वेळा आरतीला. बघू आता काय किती वेळ लागतोय. जाऊ, फ्रेश बी झालेलं आता, आता नाही घ्या जाऊया. बघू आरती कुठे आली आहे, पुढच्या घरात आहे. बघू आता.
घे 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 घे.
राधे जरा वाकून टाक वाकून टाक राधे जरा वाकून टाक.
बोल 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 बोल. आ
यशोदे तुझा ग काना यमुना डोही बुडाला.
घे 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 घे.
महाराष्ट्रामध्ये
तुझं नेट गेला.
सोन्याचा हार म्हणतान सोन्याचा हार.